भारतीय जनता पार्टीचे 142 kalyan पूर्व विधानसभा आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या माध्यमातून 2 दिवसीय शासकीय शैक्षणिक दाखले वाटप शिबिर आज यशस्वीरित्या संपन्न झाले. मंगळवार 27 मे आणि बुधवार 28 मे 2025 या 2 दिवशी आयोजित करण्यात आलेल्या शिबिरामध्ये kalyan पूर्वमधील नागरिकांचा प्रचंड उत्साह दिसून आला. दोन्ही दिवशी नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत शासकीय दाखले मिळवले. या शिबिरात उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल दाखला आणि स्थानिक रहिवासी दाखला अशा महत्त्वपूर्ण कागदपत्रांची विनामूल्य उपलब्धता करून देण्यात आली. अनेक गरजू नागरिकांसाठी हे शिबिर एक मोठा दिलासा ठरले. आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांनी नागरिकांच्या सोयीसाठी असे उपक्रम नियमित राबवले जातील, जनतेचे प्रश्न आणि अडचणी सुटाव्यात यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन केले. या उपक्रमामुळे अनेक कुटुंबांना शासकीय कागदपत्रांसाठीची दगदग टळली असून सर्व प्रक्रिया एका ठिकाणी पार पडल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
आज इथे आपण kalyan तहसीलदार यांच्या वतीने जो आरोग्य हे 2 दिवसीय शासकीय शैक्षणिक दाखले वाटप शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये उत्पन्नाचा दाखला, डोमेस्टिक दाखला आणि स्थानिक वास्तव्य याचा दाखल्याचे जे आपण इथे शिबिर लावलेले आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घेऊन मुलांनी, कारण 10वीच्या परीक्षा झाल्यानंतर त्यांना पुढे जाण्यासाठी ह्या दाखल्यांची खूप गरज लागते, म्हणून आपण आज इथे हे ठेवलेलं शिबिर आणि जे डॉक्युमेंट्स वगैरे असतील ते व्यवस्थित मुलांनी घेऊन येऊन त्याचा इथे फायदा घ्यावा आणि जे कोणाला माहीत नसेल तर आजूबाजूवाल्यांनी कोणी सांगून त्यांना लवकरात लवकर 2 दिवसाच्या याच्यात त्यांना इथे त्याचा लाभ घ्यावा. 2 दिवस आहे, 27, 28 या 2 दिवसात हे दाखले वाटप आहे.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.